नमस्कार, B L W न्यूज नेटवर्कमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण आंदोलन म्हणजे काय रे भाऊ याविषयी बोलणार आहोत, कारण अनेक दिवसापासून आझाद मैदानावर शिक्षक समन्वय संघाच्या वतीने आंदोलन सुरू आहे शिक्षकांच्या न्याय व हक्कासाठी. पण या आंदोलनाची एकंदरीत जर आपण रूपरेषा पाहिली तर अनेक प्रश्नाच्या अनुषंगाने आपण बोलतं झालं पाहिजे आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो, कुठलंही आंदोलन होत असताना त्या आंदोलनाला काही प्रश्न आपण विचारले पाहिजे, तेव्हाच ते आंदोलन आपल्यासोबत बोलत असतं, ते आंदोलन आपल्याला काहीतरी सांगत असतं. आणि म्हणून मग पुन्हा प्रश्न पडतो, आंदोलन म्हणजे काय रे भाऊ? तर आंदोलनातला पहिला प्रश्न आंदोलन आपल्याला विचारतं की आंदोलन कसं करायला पाहिजे, आंदोलन कुठं करायला पाहिजे, आंदोलन आंदोलनाची तीव्रता कशी असायला पाहिजे, हे आपण पाहणं त्या अनुषंगाने गरजेचं आहे. आता आझाद मैदानावर आंदोलन सुरू झालेलं आहे. वीस बावीस दिवसापासून आंदोलनाची तीव्रता जर आपण पाहिली तर खरंच प्रश्न पडतो आणि आंदोलन आपल्याला बोलायला लागतं, असं आंदोलन असतं का? याला आंदोलन म्हणतात का? यातून आपल्याला हक्क आणि न्याय भेटेल का? हे आपण पडताळून पाहिल्यानंतर लक्षात येईल की आंदोलनाची तीव्रता अतिशय कमी आहे. ती तीव्रता वाढवण्यासाठी मग काय करायला हवं? आंदोलनातला लाभार्थी कोण आहे, लाभार्थी किती आहेत आणि आंदोलनात खरंच उपस्थित किती आहे, याची जर गोळाबेरीज केली तर अत्यंत दुःखद आहे, चिंतनीय आहे. आंदोलन कुणासाठी लावल्या जातं हा मग पुन्हा प्रश्न पडतो. माझी पगार माझी जबाबदारी हे तत्व खरंच समजलंय का महाराष्ट्रातल्या बावन्न हजार शिक्षकांना? जर बावन्न हजार शिक्षकांना हे तत्व समजलं असतं तर आज आपल्यावर ही वेळ आली नसती. आणि ही वेळ येण्यासाठी शासन व्यवस्थेसोबतच आपण स्वतःही जबाबदार आहोत हा प्रश्न आपल्या अंतर्मनाला कधीतरी विचारला की मग लक्षात येतं, आंदोलन म्हणजे काय रे भाऊ? आंदोलन म्हणजे उत्सव नव्हे, आंदोलन म्हणजे पर्यटन नव्हे, आंदोलन म्हणजे आपल्या न्याय हक्काच्या मागणीसाठी, आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि आपल्यावर ज्यांनी जे जे अवलंबून आहेत त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी लढणे म्हणजे आंदोलन होय. म्हणून आझाद मैदानावरचं आंदोलन आपल्याला काय शिकवतं? आझाद मैदानावर आज आपण लाभार्थ्यांची संख्या मोठी आहे असं म्हणतो, पण प्रत्यक्षात किती तिथे उपस्थित असतात? मग फक्त तेवढेच लाभार्थी आहेत का?
नऊ दिवस जवळपास तीन भगिनी मराठवाड्यातल्या तिथं अन्नत्याग उपोषणाला बसल्या. नऊ दिवसामध्ये निकाल आला नाही, त्याला जबाबदार कोण आहे? जर हे अन्नत्याग उपोषणाला बसल्यानंतर नऊ दिवस जर महाराष्ट्रातल्या लाभार्थी समजल्या जाणाऱ्या बावन्न हजारापैकी फक्त दहा हजार जरी लोक माझी पगार माझी जबाबदारी म्हणून आझाद मैदानाच्या त्या मातीमध्ये आले असते तर आज निर्णय लागला असता. अन्नाचा कणही नाही घेता या भगिनी आपल्यासाठी लढल्या. त्या लाभार्थी आहेत, पण त्यांच्यासोबत आपणही लाभार्थी आहोत. याचा कधी अंतर्मनावर आपण विचार केलाय का? तो विचार जर आपण करत नसू तर ही अत्यंत धोक्याची घंटा आहे. ही घंटा आपण ओळखली पाहिजे. आंदोलन अतिशय योग्य वेळी लावण्यात आलं. समन्वयक काहीतरी चांगला विचार करतात आणि त्या विचारातून आंदोलन लागलेलं आहे. शासन आदेश निघून आता चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा शासन आदेश आणि त्यावर निधी नाही, म्हणजे हिवाळी अधिवेशन संपलं, अर्थसंकल्पीय अधिवेशन संपलं आणि आता पावसाळी अधिवेशन तीस जून पासून सुरू होत आहे. आणि तरी सुद्धा जर आम्हाला जाग येत नसेल तर आंदोलन म्हणजे काय रे भाऊ असंच विचारावं लागेल. आणि या आंदोलनाला जर खऱ्या अर्थाने यशस्वी करायचं असेल तर आम्हाला काही जबाबदाऱ्या स्वीकाराव्या लागतील, आम्हाला पेटून उठावं लागेल. आम्हाला आमचे हक्क आणि न्यायासाठी आता आझाद मैदानाशिवाय पर्याय नाही. आझाद मैदानावर आपण आलोत मोठ्या संख्येने तर मात्र सरकारला आपल्या पुढे झुकावं लागेल. अरे सगळे संघटित आहेत. बुद्धिजीवी समजला जाणारा शिक्षक असा झोपेत का असा कधी कधी प्रश्न पडतोय. कोणाला वीस टक्के असेल, कोणाला चाळीस टक्के, साठ टक्के पगार आहे. खरंच ह्या पगारामध्ये आपण पाहिलेले भविष्य पूर्ण होतील? आपण पाहिलेली स्वप्न पूर्ण झाली, पूर्ण होत आहेत का, होऊ शकतात का? हे कधीतरी आपण विचारलं पाहिजे स्वतःच्या मनाला. आपण कोणाला फसवतो आहोत? आपण पहिलं स्वतःला फसवतो आहोत, त्यानंतर माझ्यासाठी दुसरं कुणीतरी लढावं ही भावनाच मनामध्ये आपण आणणं म्हणजे हे सगळ्यात मोठं पाप आहे. दुसऱ्याच्या बळावर आपली पगार वाढावी, दुसऱ्याच्या बळावर आपली स्वप्नपूर्ती व्हावी असं म्हणणारा शिक्षक असूच शकत नाही. कारण शिक्षकाचं आद्य कर्तव्य असतं, आपण विद्यार्थ्यामध्ये क्रांतीची बीजं रुजवतो, आपण विद्यार्थ्यांना क्रांती शिकवतो, आंदोलने शिकवतो, लढायचं कसं शिकवतो, हक्कासाठी झगडायचं कसं शिकवतो. आणि त्याच विद्यार्थ्यांना शिकवणारा शिक्षक एवढा मृत झाला कधी, एवढा थंड डोक्याचा झाला कधी? अरे सरकार वारंवार शिक्षक नावाच्या या सुजिला सुजान समजल्या जाणाऱ्या, बुद्धिजीवी समजल्या जाणाऱ्या, राष्ट्र घडवणारा, राष्ट्राचा निर्माता समजल्या जाणाऱ्या शिक्षकांचा घोर अपमान करतोय आणि आपल्याला त्या अन्यायाची चीड सुद्धा येत नाही.
हे किती दिवस? काही जणांचं आयुष्य संपलंय. दोन हजार तीस पर्यंत बावन्न हजार समजल्या जाणाऱ्या लाभार्थ्यापैकी पंधरा हजार लाभार्थी रिटायर होणार आहेत. त्या पंधरा हजार रिटायर होणाऱ्यांना माझा खरा प्रश्न आहे की तुम्ही तुम्ही कधी येणार आहात? तुमचा प्रश्न ज्वलंत आहे. आत्ता आता दोन हजार सतरा पासून जवळपास सहा ते सात हजार प्राध्यापकाची नवीन भरती संस्थेवर झालेली आहे. ते कुठं आहेत? म्हणजे मोजक्यांनी यावं, तेच ते चेहरे आंदोलनात यावेत, त्यांनी लढावं आणि त्यांनी टप्पा मिळवावा आणि तुम्ही खुशाल घरी बसून स्वप्नपूर्तीच्या गप्पा माराव्यात आणि स्वतःसोबत कुटुंबाला फसवावं. किती वर्ष फसवणार आहात? म्हणून जागे व्हा आणि तीस जून पासून जे आता अधिवेशन सुरू आहे त्या अधिवेशनामध्ये हा प्रश्न नक्की मिटू शकतो. पण त्या मिटण्याला कारण असतं ते फक्त आणि फक्त संख्येचं, आणि ती संख्या आझाद मैदानावर दिसण्यासाठी कुणाचं विचार, कुणाला विचारायचंय? कोणी येतंय म्हणून जायचे का? नाहीये, आपल्या स्वतःसाठी जायचंय. आपण त्याचे स्वतः लाभार्थी आहोत म्हणून तिथं जायचं आहे. जातात आझाद मैदानावर, घरी आल्यानंतर त्यांना पहिला प्रश्न त्यांची लेकरं विचारतात, त्यांचे घरचे विचारतात, झालं का काम? परंतु बांधवांनो, एकीकडे लाभार्थ्यांची संख्या एवढी मोठी असताना मोजक्याच लोकांनी तिथे जाऊन लढावं आणि त्यांनी काम करून आणावं हे अजिबात निश्चितच पटणारं नाहीये. ते तुम्हाला तरी पटतंय का? घरी राहणाऱ्यांना त्यांनी आपण विचार केला पाहिजे. म्हणून आपल्यासाठी कोणीतरी लढतंय तर आपणही एकदा तरी, अशा अनेक माणसं आहेत की अजूनही आझाद मैदानाचं तोंडही पाहिलं नाही. अशा अनेक शाळा आहेत, अशा अनेक संस्था आहेत ज्या संस्थेमधला एकही शिक्षक अजूनही आझाद मैदानात आलेला नाही, पण साठ टक्के पगारीवर आहे. त्यांना वाटत असेल की आम्हाला असंच भेटलेलं आहे. कधीतरी मातीला विचारा त्या आझाद मैदानाच्या, तुम्हाला ती माती सांगेल की इथं अनेक जणांनी रक्त सांडले, कित्येक शिक्षकांनी आत्महत्या केल्या, कित्येक शिक्षकांनी स्वतःचं जीवन संपवलंय. तेव्हा कुठे आपण आता चतकोर अर्धी भाकर हक्काची खातो आहोत. हे कधी कळणार? कोणी सांगायचं हे? आणि हे शिक्षकांना सांगावं लागतंय, हे फारच कमाल वाटते मला. आंदोलन कसं असतं हो? आंदोलनाची आजची आपण तीव्रता प्री प्लॅन आहे का? प्री प्लॅन करणारी समन्वयक आझाद मैदानात बसून आहे, अतिशय अनुभवी समन्वयक आझाद मैदानात बसून आहे. अरे पण पुढे कोणी नाहीच आहे. आपण शिक्षक आहोत, तुम्ही वर्गामध्ये शिकवण्यासाठी अतिशय अभ्यास करून गेलात, अतिशय विषयाची प्रखर अशी व्यवस्थित तयारी केलेली आहे, पण तुमच्या वर्गात विद्यार्थी नाही. बाकड्यांना शिकवणार का तुम्ही? का शाळेच्या भिंतीला शिकवणार आहात तुम्ही?
मग हेच तत्व आझाद मैदानावर नाही का लागू पडत? कोण काय सांगतंय याचा विचार करू नका. आपला प्रश्न पटलावर आहे आणि तो पूर्ण होणार आणि करून घेण्यासाठी मात्र आपण आझाद मैदानावर आलं पाहिजे. उद्या असं होऊ नये की आपण आझाद मैदानावर गेलो नाही म्हणून प्रश्न तसाच राहिला. आणि असं जर झालं तर निश्चितच आपण विद्यार्थ्यांना स्वप्न दाखवतो, पण मी खात्रीनं सांगतो की आपले पाल्य, आपले जे काही लेकरं आहेत ते स्वप्नच पाहणं सोडून देतील. आणि त्याला जर कोण जबाबदार असेल तर त्याला ना सरकार जबाबदार असेल ना दुसरं कोणी, त्याला तुम्ही स्वतः जबाबदार असणार आहात. आपल्या स्वतःच्या लेकराच्या भविष्याची राख रांगोळी करणारं दुसरं कोणीच असणार नाही, तुम्ही स्वतः असणार आहात. कारण सगळं व्यवस्थित असताना तुम्ही जर वेळ देऊ शकत नसाल तर मग तुम्ही काय करू शकता आयुष्यामध्ये? स्वतःचं भविष्य तुम्ही व्यवस्थित करू न शकता तर मग विद्यार्थ्यांच्या भविष्याचं काय आहे? म्हणून कुठलंही कोण काय सांगतंय यापेक्षा स्वतःच्या मनाला विचारा. आज तयारीला लागा. सोमवारपासनं आझाद मैदानावर जर मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असेल तर ती गर्दी निकाल आणल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक व्यक्तीचं ते कर्तव्य आहे, प्रत्येक शिक्षकाचं. मी एकटा येतोय असं नाही, मी येत असताना मी कोणाला तरी सांगतोय, चल रे भाऊ, आंदोलन सुरू आहे आपल्या हक्कासाठी, तिथं कोणीतरी बसलंय आणि त्यांना खऱ्या अर्थाने पाठबळ द्यायचं असेल तर आपण सर्वजण, सर्वसामान्य शिक्षकाचं ते काम नाहीये का? समन्वयक समन्वयक म्हणजे असतं काय का? तो एकटाच लाभार्थी आहे, तो एक त्यालाच म्हणजे संसार आहे, घर आहे, हे सगळं सोडून सुद्धा तो तिथं बसला असेल तर सर्वसामान्य शिक्षकाचं कर्तव्य आहे की आपण आझाद मैदानावर गेलं पाहिजे. अरे तिथं जाऊन मेलेलं परवडतं, कारण घरी जर वारंवार असं मरण्यापेक्षा आझाद मैदानावर आपण जर मरण पत्कारलं तर कदाचित आपल्या मुलांना सुद्धा स्वाभिमान वाटेल, हो माझा बाप न्याय हक्कासाठी आंदोलन करताना स्वतःचं मरण पत्करलं त्यांनी, अभिमान वाटेल त्याला. आणि या लेकरा, स्वतःच्या लेकरासाठी आता आपलं काही राहिलेलं नाही, आपल्या आयुष्याचं भविष्य स्वतःचं याचा विषयच नाही, आपल्याला लढायचंय ते आपल्या पाल्यांच्या भविष्यासाठी. आणि म्हणून सगळ्यांनी मोठ्या संख्येने नियोजन करून आझाद मैदानावर यावं, कारण आझाद मैदानाची मातीच आपल्याला न्याय देणार हे त्रिवार सत्य आहे. सत्यमेव जयते.